दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, दक्षिण सोलापूर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष हरीश पाटील, ज्येष्ठ नेते जाफरताज पाटील यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे काँग्रेस भवन सोलापूर येथे सुपूर्द केला. यावेळी दूध संघाचे माजी संचालक प्रभाकर कोरे, अशोक देवकते, भीमाशंकर जमादार, ॲडव्होकेट संजय गायकवाड, मोतीराम चव्हाण, शिवराज पाटील, किरण सुर्वे, रमेश हसापुरे, अमीर शेख, मौलाली इंगळगी, अप्पू शेख आदी उपस्थित होते.